Bagulboowa.
गुरुजी तुम्ही? तिथे गुरुजी आले होते. त्यांच्या हातात त्यांची काठी होती, पण ते फारच अशक्त वाटत होते. पण तुम्ही तर?
हो, मी अजून पूर्णपणे ठीक झालेलो नाही, पण आपल्याकडे आता तितकासा वेळही नाही. उरलेली सर्व झपाटलेली ठिकाणं घेऊन आपल्याला हा खेळ आता लवकरात लवकर संपवायला हवा. आपण जितका उशीर करू तितकाच वेळ हा मांत्रिकाला मिळेल आणि तो त्या आसुराला तितक्याच पटीने ताकदवान बनवेल.
गुरुजींचं बोलणं ऐकताच आम्ही पुढच्या कामाला लागलो. त्याच शहरातील अजून एका झपाटलेल्या ठिकाणाची भेट. पण हे आधीपेक्षा काहीतरी वेगळं होतं, कारण ते एक झाड होतं. जास्त वेळ वाया न घालवता आम्ही आमचा प्रवास चालूच ठेवला. काही तासातच आम्ही ठरलेल्या ठिकाणी पोहोचलो. रात्रीचे 3 वाजले होते. गुरुजी फारच अशक्त वाटत होते, म्हणून आम्ही त्यांना गाडीतच बसायला सांगितलं आणि आम्ही दोघेच पुढे चालत निघालो. आम्ही त्या झाडापाशी पोहोचलो. हे झाड कोणत्या आत्म्यासाठी ओळखलं जात नव्हतं. म्हणजे कोणीतरी तिथे मेलं असेल म्हणून तिथे एखादी आत्मा फिरते अशातला भाग नव्हता, तर ते झाड काळ्या जादूसाठी ओळखलं जात होतं. असं म्हटलं जातं, इथे लांब लांबवरून लोक काळ्या जादू, वशीकरण, तंत्र मंत्र, करणी अशा गोष्टी करण्यासाठी येतात. दिवसा ढवळ्या तर हे झाड साधारणच असतं, पण रात्र होताच इथल्या सर्व नकारात्मक शक्ती जागृत होतात. सूर्य मावळल्यानंतर आणि सूर्य उजाडायच्या आत जर कोणी या झाडाखालून गेलं तर त्या व्यक्तीला तेथील वाईट शक्ती झपाटते. एवढंच नाही तर ती व्यक्ती आजारी पडते. म्हणजे हे झाड माणसांनीच बोलावलेल्या त्या वाईट शक्तीमुळे भूताटकीसाठी ओळखलं जातं. मी आणि नयन आता त्याच झाडाखाली उभे होतो. आम्हाला याबद्दलची जास्त काही कल्पना नव्हती. आम्ही नेहमीप्रमाणे आमचं काम करू लागलो. इतक्यात तिथे कोणीतरी असल्याचं आम्हाला जाणवलं. तसे आम्ही जरा सावध झालो. आम्ही इथे तिथे पाहिलं. तेवढ्यात कसला तरी आवाज झाला.
नयन त्या आवाजाच्या दिशेने पुढे जाऊ लागला. सगळं काही विचित्रच घडत होतं. वातावरण अजूनच गूढ बनत चाललं होतं. मी मात्र तिथे झाडाखालीच थांबलो होतो. अरे नयन, कुठे चालला आहेस? वेड्या, तिथे जाऊ नकोस, आपलं काम कर आधी. पण नयनने माझं काही ऐकलं नाही. एखाद्याला कोण आणि किती अडवणार? मी त्या झाडाखाली खिळा ठोकला आणि तेथील माती एका फडक्यात गुंडाळली. झालं काम असं म्हणत मी तिथून निघणार तोच त्या झाडाची काही इंच लांब सुकलेली एक फांदी माझ्या पायाजवळ पडली. तसा मी थांबलो. मी नीट पाहिलं तर तिला काहीतरी चिकटलं होतं, पण तो त्या झाडाचा डिंक नव्हता. मी सहजच वर पाहिलं आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. झाडावर एक विद्रूप चेहऱ्याचा प्राणी बसला होता. तो काहीसा माणसासारखाच दिसत असला तरी त्याच्या वागण्यावरून तो जनावरासारखा भासत होता. मी तिथून पळायच्या आतच त्याने माझ्यावर झेप मारली. त्याने सरळ माझ्या शरीरात प्रवेश केला. माझं संपूर्ण शरीर आता जड झालं होतं. माझं शरीर अचानकच दगडासारखं झालं आणि मी तिथेच कोसळलो. पुढे काय झालं ते मला काहीच माहीत नाही. दुसरीकडे नयन सगळं काही फिरून आता त्याच झाडाजवळ पोहोचला होता. तो ज्या आवाजाच्या दिशेने गेला होता तिथे त्याला काहीच सापडलं नव्हतं, पण इथे या झाडाजवळ त्याला कसलेसे वेगळेच आवाज ऐकू येऊ लागले. तो मला हाका मारू लागला, पण मी त्याला उत्तर देण्याच्या मनस्थितीत नव्हतो. आवाज झाडापलीकडून येत होते, म्हणून तो झाडाला वळसा घालून आला आणि त्याने जे पाहिलं त्याने त्याची शुद्धच हरपली. तो तेथून धावत सुटला. तो सरळ गाडीजवळ गेला. त्याने गुरुजींना गाडीतून बाहेर बोलावलं. नयन खूप घाबरला होता. तो गुरुजींचा हात पकडून त्यांना जवळजवळ खेचतच तिथे घेऊन आला. समोरील दृश्य पाहून गुरुजीही स्तब्ध झाले. भीतीने त्यांचे डोळे मोठे झाले. त्यांनी लागलीच मंत्रजाप सुरू केला. काही वेळाने मी डोळे उघडले. मी गाडीत पाठच्या सीटवर झोपलो होतो. गाडी नयन चालवत होता, तर गुरुजी त्याच्या बाजूला बसले होते. मी डोकं दाबत उठून बसलो. माझं डोकं फार दुखत होतं, पण मी इथे कसा? तिथे काय झालं होतं?
मी आठवू लागलो आणि झाडावरील तो प्राणी आठवताच माझी धडधड पुन्हा वाढू लागली. पण पुढे काय हे मला काही केल्या आठवतच नव्हतं. पुढे काय झालं होतं? मी गुरुजींना विचारू लागलो. तसा नयन म्हणाला, अरे तू त्या झाडावर चढला होतास, नखाने झाडाला ओरबाडत होतास, दातांनी त्या झाडाच्या खोडाची सालं काढत होतास, मध्येच झाडावर जोर जोरात डोकं आपटत होतास. काय? पण हे मला कसं आठवत नाही? भेंडी, आठवत नाही तर आरशात बघ तुझ्या चेहऱ्याची अवस्था. मी गाडीतीलच समोरच्या आरशात पाहिलं. माझा चेहरा रक्ताने माखला होता. डोक्यावर एक तात्पुरती पट्टी बांधली होती. तुझ्यात ते शिरलं होतं. गुरुजींनीच तुला यातून बाहेर काढलं.
मी बाहेर काढलं खरं, पण आपण त्या हद्दीतून बाहेर आल्यामुळेच त्याने तुला सोडलं.
गुरुजींच्या म्हणण्यानुसार मला एका आत्म्याने झपाटले होते. हा तोच आत्मा होता जो इथल्या काळ्या विद्या करत असताना दुष्ट शक्तींच्या आकर्षणाने चुकून इथे आला होता. आता हा प्रवास हळूहळू जीवघेणा बनत चालला होता हे नक्की.
Bagulboowa.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.